SN news बातमीपत्र सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक 8308461111, 9175236708.
आधीच कोरोनाच्या संकटात मेटाकुटीला आलेला छोटा व्यावसायिक आता अज्ञात चोरट्यांमुळे अधिक आर्थिक संकटात सापडला असून सिन्नर शहरात आता गुन्हेगारी प्रवृत्ती वाढीस येत असल्याची घटना सोमवार दिनांक 6 जुलै रोजी उघडकीस आली. शहरातील खासदार पुलावरील एका छोटीशी चप्पल बूट विक्रीची टपरीच चोरट्यांनी फोडल्याची घटना घडली. त्यात सुमारे 30 ते 35 हजार रुपयांचा माल चोरट्यांनी लंपास केला आहे. राजेंद्र वसंत जाधव यांची चप्पल बूट विक्रीची एक छोटीशी टपरी शहरातील खासदार पुलावर असून सोमवार दिनांक 6 जुलै रोजी ती टपरी उघडण्यास ते गेले असता टपरीला लावलेले कुलूप व कडीकोंडा तुटलेला त्यांना आढळला व त्यांनी टपरी उघडली असता मधला सर्व माल अस्ताव्यस्त स्वरूपात आढळला. त्यांनी चौकशी केली असता टपरीमधील सर्व ब्रँडेड चपला बूट चोरट्यांनी लांबवल्याचे निदर्शनात आले. त्यांनी तात्काळ त्याबाबत सिन्नर पोलिसांत तक्रार दाखल केली असून रविवार रात्रीच्या वेळी झालेल्या या चोरीत राजेंद्र जाधव यांचे सुमारे 30 ते 35 हजारांच्या मालाचे नुकसान झाल्याचा अंदाज त्यांनी व्यक्त केला आहे. आधीच लॉकडाऊन व शासकीय बंधनामुळे छोट्या व्यावसायिकांची आर्थिक परिस्थिती कोलमडली असताना आता त्यांना भुरटे चोरही झटके देत असल्याने त्यांच्या प्रपंचाचा गाडा हाकण्यासाठी त्यांना त्रास होत आहे. तरी अशा या भुरट्या चोरांचा त्वरित बंदोबस्त करावा अशी मागणी होत आहे. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
नमस्कार, मी राजेश वसंत जाधव, खासदार पुलावर इथं माझं चप्पल बूटचं दुकान आहे. तर इथं या ठिकाणी तुम्ही बघू शकता, सगळं ब्रँडेड जे भारी भारी माल लावलेला होता, तर सगळे त्यांनी बॉक्स गायब केले. सगळा माल 30-35 हजार रुपयाचा आत्तापर्यंत माल त्यांनी उचलून नेलेला आहे. तर मी हातावरचा मनुष्य असून कसं या एक तर वातावरण असं आहे, लॉकडाऊनमुळे 4-4 दिवस दुकानं बंद राहतात. माझ्यासारख्या सर्वसामान्य माणसाने काय करायचं? आतापर्यंत तुम्ही बघू शकता याच्यामध्ये असे जे ब्रँडेड जेवढे होते तेवढे सगळे बॉक्स त्यांनी गायब करून टाकले. 30-35 हजार रुपयाचा माल होता पूर्ण त्याच्यामध्ये, तर सगळा ते रात्री घेऊन गेले. तर माझ्यासारख्या गरीब माणसाने काय करायचं? मी चर्मकार समाजाचा माणूस आहे, तर कसं काय मी हातावर पोट भरणारा माणूस आहे, काय करणार सांगा बरं? दुकान बंद, तर 8 दिवसातून एकदा उघडायचं दुकान, 5 वाजता बंद करायचं. दिवसभरामध्ये 500 रुपये यायला महाग होत आहेत. तर एवढं 40-45 हजार रुपयाचा माल घेऊन गेले. तो मला भांडवल गोळा करायला कमीत कमी 4-5 महिने लागतील. कुठून आणणार मी ते? कोण व्याजाने घेणं शक्य नाही, कोणी तुमच्यासारखी वस्तू नाही देणार नाही. तर माझ्या सरकारला आणि प्रशासनाला विनंती आहे की हे जे का कोणी कृत्य केलं असेल त्याच्यावर कडक कारवाई करावी अशी माझी नम्र विनंती आहे.